माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शीला जाण्यासाठी स्थानकावर थांबलेल्या महिलेने हात दाखवून थांबवण्याचा प्रयत्न करीत असताना अंगावरील ओढणी मागील चाकाखाली अडकून चाकाखाली येऊन त्या महिलेचा चिरडून जागीच मृत्यू झाला. राणे विकास कुदळे, वय वर्ष चोवीस, राहणार लक्षाची वाडी असे बसच्या चाकाखाली सापडून मरण पावलेल्या महिलेचे नाव असून हा अपघात चोवीस जून रोजी लक्षाची वाडी या बस थांब्यावर दुपारी बारा वाजण्यास सुमारास झाला. विवाहिता राणी कुदळे या सोमवारी बार्शीला पालेभाजी खरेदी करण्यासाठी निघाल्या होत्या. बसची वाट पाहत असताना त्या स्थानकावर थांबलेल्या होत्या. दरम्यान Waradwadi Barshi Bhoom S T bus M H चौदा बी टी बावीस बासष्ट त्यांना दिसली. ती बस थांबवण्यासाठी त्यांनी हात दाखविला. त्याचवेळी भरधाव बस ही न थांबता पुढे निघाली आणि इतक्यातच राणींच्या अंगावरची ओढणी मागील चाकात अडकली. त्याच चाकाखाली त्या चिरडल्या गेल्या. डोक्यावरून चाक गेल्यानं त्या जागीच मरण पावल्या. अपघाताची घटना समजताच बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिठू जगदाळे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत घोळवे हे घटनास्थळी दाखल झाले. तातडीने ग्रामीण रुग्णालयात त्या राणींना हलवले असता परंतु त्यांना तपासून त्या मृत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या अपघातानंतर पोलिसांनी चालकास ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.